महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वात जास्त चर्चेत असलेले मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे खुनाचे प्रकरण, या खुनाच्या प्रकरणाचं चार्जशीट आता कोर्टामध्ये दाखल झाल्याच्या नंतर या चार्जशीटमध्ये काय काय पुरावे असणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. ज्यावेळेस संतोष देशमुख यांचा खून झाला, या खुनाच्या अगोदर हा कट कोणी केला, कोणाच्या सांगण्यावरून केला आणि याचा कट नेमका शिजला कुठं, या सगळ्या गोष्टींमध्ये एक प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होता. अर्थात याला कायद्याच्या भाषेमध्ये I witness असं म्हटलं जातं. आता असा या आय विटनेसचा जबाब हा समोर आलेला आहे. चार्जशीटमध्ये त्याचा हा जबाब समोर आलेला असताना या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारानं मात्र आपली स्वतःची ओळख देखील लपवलेली आहे. अर्थात प्रशासनानं ही काळजी घेतलेली आहे, कारण हा साक्षीदार अत्यंत महत्त्वाचा आहे. जर अशा अशा साक्षीदाराची ओळख समाजाच्या समोर आली तर अशा साक्षीदारांना अडचण येऊ शकते, त्यांच्यावरती दबाव येऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी तपास यंत्रणांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये या वाल्मिक कराडचा रोल काय आहे, वाल्मिक कराडनं हा कट कसा शिजवला आणि कसे आदेश दिले, म्हणून वाल्मिक कराडला या खुना या खुनाच्या गुन्ह्यामधला आरोपी नंबर एक करण्यात आलं. नेमका हा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार जो I witness आहे त्यानं काय म्हटलेलं आहे आणि हा कट नेमका शिजला कुठं आणि पुढं त्याचं खुनामध्ये रूपांतर कसं झालं हे सर्व सांगणारा हा आजचा स्पेशल व्हिडिओ. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय crime facts. Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणातील तीन तारखा आपल्याला सुरुवातीला आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. एक एकोणतीस नोव्हेंबर, दुसरी सहा डिसेंबर आणि त्याच्यानंतर नऊ डिसेंबर, ज्या दिवशी संतोष देशमुख यांचा खून झाला. सुरुवातीला आपल्याला एकोणतीस डिसेंबर ही तारीख अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या दिवशी एकोणतीस डिसेंबरला आवादा कंपनीच्या कार्यालयामध्ये किंवा आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना या सुदर्शन घोले आणि त्याच्या सर्व साथीदारांकडून वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून खंडणी मागण्यात आलेली होती. नंतर याच विषयावरून सहा डिसेंबरला या मस्साजोग गावामध्ये असलेल्या आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये आणि गेटवरती भांडण झालं. मस्साजोग गावामध्ये सुदर्शन घोले आणि त्याची टोळी पोहोचल्याच्या नंतर तिथल्या वॉचमॅनला मारहाण झाली आणि त्यावेळेस संतोष देशमुख यांनी हस्तक्षेप करून या टोळीला पिटाळून लावलेलं होतं. या गोष्टीचा राग एकीकडे होताच, त्यांचा अपमान झाला होता आणि आरोपींना मारहाण केल्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झालेले आपल्याला पाहायला मिळाले होते. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना झालेली मारहाण याच्यापेक्षा संतोष देशमुख हा खंडणी घेण्यासाठी आपल्याला अडसर ठरतोय आणि जर असं आपल्याला अडवलं गेलं तर भविष्यात आपल्याला बीडमध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये कोणी खंडणी देणार नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुख्य हेतू या टोळीचा होता आणि यासाठी संतोष देशमुखांना त्यांना क्रूरपणे संपवायचं होतं, असा या गुन्ह्याच्या संपूर्ण कटामागचा उद्देश होता.
हा झाला होता उद्देश. आता सगळ्यात महत्त्वाचं, जो प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे तो आंबेजोगाईचा आहे. आंबेजोगाईमध्ये सुदर्शन घुले आणि या साक्षीदाराचं भेटणं गाठणं होतं आणि त्याच्यामध्ये त्या दोघांची ओळखही निर्माण झालेली होती. एवढंच नव्हे तर सुदर्शन घुले यानं याच साक्षीदाराच्या नावावरती एक सिम कार्ड घेतलेलं होतं आणि ते सिम कार्ड सुदर्शन घुले वापरत होता. आता हा साक्षीदार पुढे असं सांगतो की ज्या वेळेस मसाजोगमध्ये हे भांडण झालेलं होतं त्यावेळेस त्यांना पिटाळून लावलं आणि पिटाळून लावल्याच्या नंतर सुदर्शन घुलेच्या टोळीला पिटाळून लावल्याच्या नंतर विष्णू चाटे आणि त्याचा आका म्हणजे वाल्मीक कराड यांना खूप राग आलेला होता, कारण मोकळ्या हातानं पोरं परत आलेली होती, कंपनी बंद पडलेली नव्हती. त्याच्यामुळं विष्णू चाटेला सुदर्शन घुलेला सुनवायचं होतं आणि तुम्ही स्वतःची आबरू घालवून घेतली आणि आमचीही घालवली अशा प्रकारचा इशारा त्याला द्यायचा होता. या सगळ्या गोष्टींसाठी विष्णू चाटे हा सुदर्शन घुले याला भेटायला बोलवत होता. आठ डिसेंबरला म्हणजे ज्या दिवशी सुदर संतोष देशमुखांचा खून झाला त्याच्या आदल्या दिवशी आठ डिसेंबरला शेवटी हा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि सुदर्शन घुले हे एका ठिकाणी एका कारखान्याच्या आवारामध्ये भेटले. त्याच वेळेस त्यांना विष्णू चाटे याचा फोन आलेला होता आणि विष्णू चाटेनं त्यांना भेटायला बोलवलं होतं. या साक्षीदाराला घेऊनच सुदर्शन घुले विष्णू चाटे याला भेटण्यासाठी नांदूर फाट्यावरील तिरंगा हॉटेलमध्ये गेलेले होते. तिरंगा हॉटेलमध्ये विष्णू चाटे यानं सुदर्शन घुले याला आवाज चढवून त्याचा अपमान देखील केलेला होता. विष्णू चाटेने सांगितलं की तुम्ही स्वतः मार खाऊन आला, स्वतःची आबरू घालवून घेतली आणि आमची आबरू घालवून घेतली, आमची आबरू घालवली. या अशा तुमच्या वागण्यामुळं येणाऱ्या काळामध्ये भविष्यात आपल्याला बीड जिल्ह्यात लोक भिणार नाहीत आणि असं जर झालं तर आपल्याला कोण खंडणी देणार नाही, आपण आपले काळे धंदे कसे चालवणार, अशा प्रकारचा राग त्यानं सुदर्शन घुलेजवळ व्यक्त केला. त्याच वेळेस सुदर्शन घुले यानं विष्णू चाटेला सांगितलं की आम्ही कंपनी बंद करायसाठीच गेलो होतो, पण तिथला सरपंच संतोष देशमुख हा आम्हाला आडवा आला आणि त्यानं आम्हाला गावकऱ्यांच्या मदतीनं पिटाळून लावले. त्यावेळेस विष्णू चाटे यानं सांगितलं, या प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराच्या समोर सांगितलं की आता अण्णा ह्या गोष्टीवरून खूप चिडलेले आहेत, असं जर झालं असेल तर अण्णांचा तुला निरोप आहे. अण्णा म्हणजेच कोण, तर वाल्मिक अण्णा कराड. वाल्मिक अण्णाचा तुला निरोप आहे. या संतोष देशमुखांचा असा बंदोबस्त कर की इथून पुढच्या काळामध्ये कोणीही आपल्या वाट्याला गेलं नाही पाहिजे. त्याच वेळेस सुदर्शन घुले यानं विष्णू चाटेजवळ निरोप दिला की तुम्ही आता संतोष देशमुखांचा आम्ही अशा प्रकारे हाल करू की येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्हा लक्षात ठेवेल. असा संवाद एकामेकांचा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सुदर्शन घुले त्याच्याबरोबर असलेल्या सर्व साथीदारांनी संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि पुढे जाऊन संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून केला आणि समाजामध्ये दहशत पसरवण्यासाठीच त्यांनी संतोष देशमुखांचा खून करताना काढलेले फोटो व्हिडिओ हे वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवण्याचा प्रयत्न केला किंवा तिथून व्हिडिओ कॉल करण्याचा देखील प्रयत्न केला. एकंदरीतच काय की या घटनेचा जो कट आहे तो कट नांदूर फाट्यावरील तिरंगा हॉटेलमध्ये शिजला. त्या कटामध्ये स्वतः विष्णू चाटे हा उपस्थित होता आणि विष्णू चाटेला आदेश देणारा आका म्हणजे वाल्मीक कराड हा या सर्व गुन्ह्याचा मूळ सूत्रधार असल्याचं या प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराच्या सांगण्यातून आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीतच या प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराची साक्ष अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळेच अशा साक्षीदारांची ओळख ही गोपनीय ठेवली जाते. तपास यंत्रणांनी अशा सर्व साक्षीदारांची जवळपास एकशे ऐंशी साक्षीदारांपैकी या साक्षीदाराची देखील ओळख लपवून ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे या सर्व गोष्टी संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये त्याचा कट कसा झाला, त्याच्यामध्ये लीड कोणी केलं आणि त्याचा सर्व सूत्रधार कोण आहे ह्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराने सांगितलेलं आहे. या साक्षीदारासारखेच अजून उरलेले चार साक्षीदार देखील या खुनाच्या घटल्या खटल्यातील महत्त्वाचे साक्षीदार आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या खून खटल्यामध्ये यांची साक्ष महत्त्वाची ठरेल आणि आरोपींना फासापर्यंत घेऊन जाईल. तुम्हाला देखील या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे जरूर कम-, कमेंट करून कळवा आणि जर तुम्ही अद्याप हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑलवरती देखील क्लिक करा. धन्यवाद.